जर सोराळीचं विना प्रवेश फीचं मैदान पार पडलं असं त्या मैदान पार पडलं शंभर गट दहा क्वार्टर दहा सेमी दहा क्वार्टर फायनल आणि दहा फायनल असं मिळून मैदान झालं आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा बादशाह ज्याला समजलं जातं असं पंचमी इंद्र कशी सारख्या त्याला आता मान्य करत आहे आपल्यासोबत भाई आहेत भाई आपल्याला आपला काय सांगाल आज बादल आणि सरजा हे समीकरण कसं काय जोडणार होतो आज बादल आणि सर्जाची गाडी पळतीच पहिल्यापासून दोन वेळा घातली होती आम्ही दोन वेळा एक केला होता आज सुद्धा आमची अपेक्षा म्हणजे त्यावेळेस एक केलं तर सुद्धा आमची गुलालाचीच अपेक्षा होती आजसुद्धा गुलालाचीच अपेक्षा होती आम्हाला गुलाल मिळला समाधान आमचा नंबर पेश काही नसतो कितीही नंबर व्हायला जोडी म्हणजे थोडक्यात गुलाला ती जोडे अपराधी जोडे थोडक्यात हो। गुलाला ती जोडे कसं काय नियोजन झालं होतं बादल सोबत नाही ते मंगेश तांदळे म्हणून ते शंभूचे मित्र आहेत परत बाकीचे ते वाटेगावकरांचे आहेत ते सगळे ते आता आमचे एवढे घनिष्ठ संबंध झालेत घरातल्या घेत त्यामुळं आम्ही कधी त्यांना ती कधी आम्हाला फोनसारखे चालू असतात एकमेकांना आता थोडा म्हणजे किती दिवसानंतर साधारणतः गुलाल आहे महिना झाला की मला तीस तारखेला कातर काटावला गोविंदाभर तीन नंबर केला होता आता हे जे एक महिना म्हणताय तुम्ही त्या बॅड पॅच मध्ये तुम्हाला काय वाटतं नक्की म्हणजे की बैल गुलाल राहण्यासाठी असते ऍक्च्युली काय माहिती आहे का बरं का हे एकन दोनण आता ही सगळ्या जगाला मानायसाठी तीन प्रत्येक गाडी मालकाची ही अपेक्षा असते की माझा बैल गुलाल राहिला ही सगळ्यात मोठं महत्वाची गोष्ट असते मग आता आता नवीन चालू आहे की माझा एक झाला दोन झाला किंवा चार झाला पण पूर्वी कसं होतं माझा बैल आणायला राहण्याला महत्व होतं मग आपले तर तिचं बैल मला तर वैयक्तिक वाटते आपला वा, बैल तर राहणं मला महत्वाचं वाटतं नक्कीच आता सरजा ज्या आता पुढे पण मोठे मैदान आहे तर त्या मैदानाचं नियोजन झालंय का आता पुढचं काय हो झालंय ना चालू आहे दोन तीन जणांवर बोलणे चालू आहेत आपली चालेल नियोजन आता आगामी मोठ्या मैदानात तुम्हाला माहिती फॉर्च्युनरच मैदान आहे तर त्या मैदानात आता एखादं एक दुसरा ठाकरे ठेवलंय मैदान त्या मैदानाची तयारी झाली का सर नाही सरच्या तयारीतच असतो कायम सरजाचं म्हणजे वै वैशिष्ट्य आहे सरजाला बैलपूरला की आम्ही लोड घेत नाही सरजा आजपर्यंत आज मग आठ नऊ महिने झाले मी धावणीला आहे माझ्या सरजा कधी मला तर कमी नाही पाळला माझ्या धावणीला करता, नियुण नियुण करता मी स्वतः नियोजन करतो बर का असं देव सुद्धा नाही की देव चुकू शकत नाही मी माणूस आहे कदाचित एखाद्या वेळेस मी चांगल्या मी चांगल्याच हेतून करतो चुकू शकतो मी सुद्धा ह्यात पायऱ्यात नवीन आहे मी स्वतः नियोजन करतो त्यामुळं एखादं चुकत बी असेल मी काय असं म्हणत नाही की शंभर टक्के मी बरोबर बोलतो पण नियोजन चुकत बी एखादं असेल असं नाही तर ती बाकीच्यांनी सगळ्यांनी समजून बी घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी एकमेकाला समजून घेतल्या तर होणार आहेत सगळे जर असं काय बी बोलायला लागल्या मग शेवट मी तरी किती दिवस ऐकणार ना कोणाचं कुठ तरी आपला सरजा कायम टॉप मध्येच पळतो पळत आला आणि इथून पुढं पळत राहील ज्याबद्दल म्हटलं की आता प्रेक्षक असतील किंवा इतर लोक असतील त्यांना पाठीमागच्या चर्चे किंवा काय चाललं असते पहिल्याविषयी काय अडचण असते ते माहीत नसतं लोकांना काय वाटत असतं की सरजा कायम टॉप मध्ये पळावा पण तुम्ही देखील एक मालक म्हणून भरपूर प्रयत्न करता पण त्याच्या पाठीमाग लोकांना माहीत नाही बैलगाडी क्षेत्रात कुठला असा मालक नसेल की त्याला टॉप मध्ये पळायचं नाही माझ्या दारात टॉपची वस्तू मी का टॉपमध्ये नाही पळू शकत मला पळायचंच आहे ना तर आम्ही मी फोन केला चार जणांना आता त्यांचं नियोजन झाले हो। मी त्यांचा पायरा तोडून माझं नियोजन कसं करू शकतो ते आपल्या बुद्धीलासुद्धा पटतलं बरोबर मग आता शेवटा आपण फोन करणं विचारणं हेच करू शकतो ना दुसरं काय करू शकणार आहे मग आता शेवट आपण एक साथ येत आता ह्या मैदानात आपण दोन बैल बघितली डॉक्याला काय ना बाबा सर ज्याला आपल्याला घालू पण आता समजा बॅड पॅच किंवा ती बैल आजारी पडेल किंवा त्याला काहीतरी त्या मैदानात पळणार असं काय घडलं तर ही बी लोकांनी समजून घेतलं पाहिजे की असं नाही शेवटी खेळ आहे हार जीत ह्या क्षेत्रात नाण्याच्या दोन बाजूत जीत हे प्रत्येकाला ह्यातनं जायचं मी माग पण सांगितलं पण काही माणसांना ते कळत नाही काही माणसांना वाटतं कंटिन्यू असं नाही होत आणि मी ही बी सांगितलं आहे की जर तुम्ही हारला नाही तर तुम्हाला जिंकण्याची किंमत राहत नाही सुद्धा मी मागं सांगितलं

तुम्ही विचार करा ना थोडं बसून आपण विचार काय करतो गोष्टीचा करतो ना बरं उदयदादांचा आम्हाला फोन आला शेवट उदयदादा हे वैगेरे शेतात मला वरिष्ठच आहे शेवट त्यांनी मला फोन केला त्यांनी नुकताच करा केला माझा पायरा झाला नव्हता ते म्हणले भाऊ बैल द्या मग आपण शेवट बैलगाडी क्षेत्रात म्हणल्यावर तुमचा बरं तो बैल बी त्यांचा हलका नाही तो सुद्धा बैल आता कंटिन्यू शिंगमन त्याची गाडी आठ महिन्यानं उलाट राहात कंटिन्यू म्हटलं ती पळत असल्याशिवाय राहणार नाही मग आपण त्यांना बैल दिला म्हणजे असा ही चुकीचा पायरा कोण ठरवू शकत नाही ना असा आज ड्रायव्हर कोण होते तात्या होते अमर तात्या होते अमृता त्याला गाडी पळती चांगली सारज पळतो आणि बादल पण पळतो नाही कसं माहितीये का आज जेवढी बैल राहिली ना गुलाला क्वार्टरला राहू द्या फायनलला राहू द्या त्या सगळ्या बैलांना मानलं पाहिजे आज मीना प्रवेश चे एका पावतीचं मैदान होत आणि हजार गाड्यातनं राहणं म्हणजे शेवट बैलाच्या अंगी सुद्धा असल्याशिवाय राहणार नाही आता ओपनचं मैदान असं याचं बघता पण ह्या आज जिथे गाडी लागल तिथे तुम्हाला पळायचं होतं थोडक्यात हो थोडक्यात त्या कसं होतं थोडक्यात कसं होता म्हणजे गटच महत्वाचा आता आम्हाला <laughs> तर गट काल काढल्याचा आम्हाला प्रश्न पडला आता करायचं काय शेवट आम्ही म्हणलं होईल ते मंगेश तादळ्यांचा फोन आला काय अडचण आपला उजवीला पळतो बाहेर ना काय होईल चला आता आता खूप सारे भरपूर आता हे मोठ्या मैदाना एक फॉर्च्युन नियोजन चाललं भरपूर पण तुम्ही त्या मैदानात कसं पाहताय सर ज्या आपल्याकडे मोठा नंदी आहे तर तुम्ही त्या मैदानात कसं पाहताय मैदानात पाहिजे म्हणजे विषय आता काय माहिती का म्हणजे त्या आयोजकांचं नियोजन असेल काहीतरी किंवा सर्वसामान्य घरात सुद्धा मोठी बक्षीस जावी म्हणून त्यांनी आदत दुसा केला असेल पण आता विषय असा आहे तो सर्जाला आपल्या तोंडाला स्पीड जास्त त्यामुळं आदतला तर आम्ही विचारच करत नाही का तर बुक करून गाडी बी टिकली आदत टिकला पाहिजे त्याच्यावर हायत आदर टिकत ना असं नाही पण ते ठराविकच आहेत पण त्यांचं नियोजन झालेलं असतं ते आपण मोडू शकत नाही ना त्यांचं बरोबर नक्कीच आणि आज खऱ्या अर्थानं चांगली गाडी पाहिली बाजार आणि सर्जाची ही गाडी जुळून पळते नक्कीच पुढच्या येणाऱ्या खूप मैदान आहेत आता त्यासाठी तुम्हाला पण खूप खूप साऱ्या शुभेच्छा सर्जा नक्कीच तुम्हाला आता आज बोलावं दिला इथून पुढे कंटिन्यू बोलावं ठेवलं नाही त्याचं असंच असतं थोडे दिवस त्याचं चालतं परत एकदा सुरुवात केली की मग डिला नसतं नक्कीच சுேச்சாா் தான்